की ज्यांच्या रक्तामध्ये समाजसेवा आहे. राणेसाहेब पूर्वी BSTचे चेअरमन होते आणि त्याच्यानंतर त्यांना बाळासाहेबांनी जबाबदारी दिली की तुला कोकणामध्ये जाऊन तिथल्या लोकांची सेवा करायची आहे. पहिल्याच फटक्यामध्ये ते आमदार झाले आणि त्याच्यानंतरचा इतिहास आपल्याला माहिती आहे की महसूल मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून निलेशजी सुद्धा खासदार झाले. आणि अगदी सर्वात मोठा, जवळजवळ लांबीमध्ये महाराष्ट्रातला हा सर्वात मोठा मतदारसंघ आहे आणि जवळजवळ 300 किलोमीटरच्या आसपास असलेल्या मतदारसंघामध्ये, 200-250 किलोमीटरच्या आसपास असलेल्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगली अशी कामगिरी त्यांनी करून दाखवली. राजकारणामध्ये नेहमी बरे वाईट प्रसंग येत असतात, जवळची माणसं लांब जात असतात, लांब गेलेली पुन्हा जवळ येत असतात. मी देवाचे आभार मानतो की पुन्हा एकदा आम्ही सर्व एकत्र येण्याची संधी ही ईश्वराने आम्हाला दिली. आणि त्याच्याबरोबरच आदरणीय राणे साहेबांनी पार्लमेंटमध्ये उभं राहावं अशी इच्छा असलेली जी लोक सिंधुदुर्गमध्ये होते त्याच्यापैकी मी होतो. आणि त्यावेळेला मी राणे साहेबांना सांगितलेलं होतं, तुमच्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोक एवढी प्रेम करतात की रत्नागिरीमध्ये कुठेही कमी पडलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोक त्याची भरपाई करतील आणि ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी हे करून दाखवलं. एका अर्थाने राणे साहेबांनी जे काही सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी केलं, कोकणसाठी केलं, त्याची खऱ्या अर्थाने भरपाई ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाली. आणि त्याच्याचबरोबर आदरणीय निलेशजी चांगल्या मताने कुडाळमधून विजयी झाले, नितेशजी विजयी झाले. आणि ज्या एका तळमळीने त्यांनी लोकसभेमध्ये भाषणं केली, मला आठवतं की ते ज्यावेळेला खासदार होते तेव्हा अनेक दुर्गम भागामध्ये पंतप्रधान रोजगार योजनेचे रस्ते झाले. शेवटी आपण लोकांसाठी काहीतरी करतो तर आपल्या मनामध्ये तळमळ असायला लागते आणि ती तळमळ लोकसभेमध्ये काम करताना त्यांनी दाखवली आणि विधानसभेमध्ये आल्यानंतर विधानसभेच्या व्यासपीठाचा कसा वापर करायचा याचं उत्कृष्ट उदाहरण त्यांनी महाराष्ट्राच्या समोर उभं केलं. आणि त्याच्यामुळे माझी खात्री आहे की जो मनुष्य तळागाळामध्ये जातो, काल परवाच्या दिवशीच मी एक बातमी वाचली की वास्तविक आता ते कुडाळ मालवणचे आमदार आहेत, परंतु रत्नागिरीमधला एक कार्यकर्ता आजारी होता तर त्याला सुद्धा लीलावती हॉस्पिटलमध्ये त्यांनी नेलं, त्याचा उपचार केला. शेवटी ज्या लोकांनी कधीतरी आपल्यासाठी काहीतरी केलंय त्यांना न विसरण्यापैकी हा नेता आहे. आणि संजूबद्दल सांगायचं तर संजू कधीच शिवसेनेत येणार होता साहेब, तुमच्या आणि गंमत अशी की तुम्ही शिवसेनेमध्ये आला, त्याच्यामुळे शिवसेना निश्चितपणे निश्चितपणे मजबूत होईल याची मला खात्री आहे. बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी जी जी माणसं आहेत ती महाराष्ट्रासाठी, आपल्या भागासाठी निश्चितपणे काहीतरी करत असतात आणि बाळासाहेबांचं सगळ्यात जास्त प्रेम हे कोकणावर होतं आणि त्याची सेवा तुम्ही करताय याचा मला सार्थ अभिमान आहे. मी मनापासून सर्व सावंतवाडी विधानसभेतील मला आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, मतदारांच्या वतीने आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि जीवेत शरद शतम, आपण 100 वर्ष जगावं, चांगलं आयुष्य आरोग्य आपल्याला मिळावं आणि वेगवेगळी पदं ही भूषवण्याची आपल्याला संधी मिळावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि सावंतवाडी मतदारसंघाच्या वतीने गणरायाची मूर्ती आपल्याला त्यांचे आशीर्वाद म्हणून या ठिकाणी.